कडेगाव तालुक्यातील विहापूर इथं किरकोळ कारणावरून झालेल्या मारहाणीमध्ये दुहेरी खून झालेला आहे. या प्रकरणानं तालुक्यात चांगलीच खळबळ उडाली असून सध्या तालुका दहशतीखाली पाहायला मिळतोय. विहापूर तालुका कडेगाव इथं झालेल्या किरकोळ मारहाणीच्या कारणावरून झालेल्या मारामारीत संदीप भानुदास चव्हाण, विजय नानासाहेब माने या दोघांचा खून झालाय, तर गणेश कोळी, गोरख महादेव कावरे हे जखमी झालेत. खून प्रकरणी मधुकर उत्तम मोरे, विशाल तानाजी चव्हाण यांच्या विरोधात कडेगाव पोलिसात गुन्हा दाखल झालेला आहे. पोलिसांनी संशयित आरोपी मधुकर मोरे यालाही अटक केली आहे, तर विशाल चव्हाण हा फरार आहे. ही घटना काल शुक्रवारी रात्री उशिरा घडली असून दुहेरी खून प्रकरणानं तालुक्यात खळबळ माजली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार विहापूर इथं गणेश कोळी, गोरख कावरे, विजय माने यांनी शुक्रवारी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास किरकोळ कारणावरून खून प्रकरणातील मुख्य संशयित आरोपी मधुकर मोरे यांचे वडील उत्तम मोरे यांना मारहाण केली होती. गणेश, विजय, गोरख या तिघांनी मिळून आपल्या वडिलांना मारहाण केल्याची माहिती मोरे याला मिळाली असता संतापलेल्या मधुकरनं आपले मित्र विशाल चव्हाण याला सोबत घेत विजय माने, गणेश कोळी, गोरख कावरे यांना लाकडी दांडके, काठी आणि उसानं मारहाण करून गंभीर जखमी केलं. विजय, गणेश, गोरख तिघांचा मित्र असलेला संदीप चव्हाण याला त्याच्या घरातून बाहेर बोलावून घेऊन मधुकर मोरे, विशाल चव्हाण यांनी लाकडी दांडके, काठी आणि उसानं मारहाण करून जखमी केलं. मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्यानं संदीप चव्हाण यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला, तर विजय माने देखील गंभीर जखमी झाल्यानं नातेवाईकांनी त्याला SANGLI इथल्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारार्थ दाखल केलं असता उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला असल्याचं कळून आले. खून प्रकरणाची माहिती मिळताच कडेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक पांडुरंग भोपळे यांच्यासह पोलीस पथकानं विहापूर इथल्या घटनास्थळी धाव घेत पंचनामा केलाय. खून प्रकरणातील मुख्य संशयित आरोपी मधुकर उत्तम मोरे याच्या मुसक्या आवळण्यात आल्या, तर दुसरा संशयित आरोपी विशाल चव्हाण या तपासासाठी हा सध्या फरार आहे. रिपीट, विशाल चव्हाण फरार असून त्याच्या तपासासाठी पोलीस पथक रवाना झालेले आहेत.
कडेगाव पोलीस ठाणे हद्दीतील ग्राम विहापूर या ठिकाणी काल मधुकर उत्तम मोरे यांचे वडील म्हणजे उत्तम मोरे यांच्याशी तीन तरुणांचा किरकोळ वाद झाला होता सायंकाळच्या स्वरूपात. त्यानंतर माझ्या वडिलांना का मारलं या कारणावरून मधुकर उत्तम मोरे तसेच त्याचा मित्र विशाल तानाजी चव्हाण या दोघांनी या नमूद तीन तरुणापैकी विजय नानासाहेब माने, महेश उर्फ गणेश कोळी, गोरख महादेव कावरे यांना प्रथमतः मारहाण केली. उसाचा दांडकं आणि लाकडी दांडक्यानं मारहाण केली. त्याचबरोबर यातील एक साक्षीदार गोरख महादेव कावरे हा पळून गेला. त्याला शोधण्यासाठी सदरचे आरोपी हे शिवाजी विष्णू चव्हाण यांच्या घरी जाऊन त्यांचा पुतण्या मयत संदीप भानुदास चव्हाण वय पस्तीस यास काठीचा दांडका आणि ऊस यानं तीन चार वेळा ठिकाणी बेदम मारहाण करून जखमी केलं. यात संदीप भानुदास चव्हाण याचा मृत्यू झाला. त्याबाबत पोलीस स्टेशन पोलीस ठाणे कडेगाव येथे सी आर गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे सोळा दोन हजार एकवीस तीनशे दोन तीनशे सात तीनशे चोवीस पाचशे चार चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल झाला असून यातील दुसरा जखमी विजय नानासाहेब माने यास पहाटे SANGLI येथे सिव्हिल हॉस्पिटलला रेफर केले होते. तेथे उपचार चालू असताना त्याचाही दुपारी मृत्यू झालेला आहे. तर सदर गुन्ह्यामध्येच या जखमी म-, मयतेचा प-, इन्क्वेस्ट पंचनामा करून तपास चालू आहे. सदर तपासामध्ये विटा विभागाच्या उपविभागीय पोलीस अधिकारी पद्मजा कदम मॅडम, अपर पोलीस अधीक्षक मनीषा दुबुले मॅडम आणि पोलीस अधीक्षक दीक्षित गेडाम सर यांनी यांच्या मार्गदर्शनाखाली दोन्ही आरोपींना आम्ही अटक केलेली असून पुढील तपास स्वतः मी पोलीस निरीक्षक पांडुरंग भोपळे कडेगाव पोलीस ठाणे करीत आहे. यात योग्य तो तपास करून आरोपींना जास्तीत जास्त शिक्षा होईल यासाठी आम्ही निश्चितपणे प्रयत्न करू.
Bureau report, S B N Marathi.